टी एम टीचं महिन्याचं उत्पन्न सुमारे सात कोटी आहे तर दुसऱ्या बाजूला वेतनासाठी सोळा कोटी आणि इतर दोन कोटी असा अठरा कोटी रुपयांचा खर्च दरमहा ठाणे महापालिका प्रशासन अनुदानापोटी सहन करत आहे परिणामी आधीच आर्थिक कोंडीत सापडलेल्या पालिकेला टीएमटी कर्मचाऱ्यांचा पगार काढताना नाकीनोवाले असून वर्षाच्या पहिल्याच महिन्यात त्याचा फटका बसलाय उत्पन्नापेक्षा खर्च जास्त अशी गत ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेची झाली ठाणेकरांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्था पुरवणाऱ्या या परिवहन सेवेचा आर्थिक साथ दिवसेंदिवस तोट्यात रोतात चाललं असून आता ठाणे था। महापालिकेलाही हा पांढरा हत्ती पोषण हाताबाहेर गेलं असल्याचं उघडकीस आलंय महिन्याची सहा तारीख उलटली तरी कर्मचाऱ्यांच्या हाती वेतन पडलेलं नसल्यानं चिंता वाढली ठाणेकरांना जलद आणि स्वस्त वाहतूक सेवा उपलब्ध व्हावी या हेतूनं ठाणे महापालिकेनं परिवहन सेवा उपक्रम सुरू केला या उपक्रमाअंतर्गत आजच्या घडीला शहरातच नव्हे तर शहरालगत ठाणे परिवहनच्या सुमारे साडेतीनशे बसमधून दोन ते अडीच लाख प्रवासी नियमित प्रवास करतात गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय दबावामुळे परिवहनचं तिकीट भाडेवाट रखडली आहे त्यात ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना सवलत देण्यात आली आहे परिणामी दिवसाला केवळ सरासरी वीस ते पंचवीस लाखापर्यंतचाच गल्ला टीएमटीकडे जमा होतोय म्हणजेच महिन्याला टी एम टीचं सा उत्पन्न सात कोटीच्या घरात पोहोचलंय एकूण बसेसचा विचार केला असता पालिकेच्या मालकीच्या केवळ बस्तीस बसेस आहेत बसे तर उर्वरित तीनशेहून अधिक बस या ठेका पद्धतीवर आहेत एकूण कर्मचारी दीड हजाराच्या घरात आहेत त्यांच्या वेतनावर सुमारे सोळा कोटी आणि इंधन देखभालसाठी दोन कोटी असा सुमारे अठरा कोटींचा खर्च दर महा येतोय म्हणजेच उत्पन्नाच्या दुपटीहून अधिक खर्च सोसावा लागतोय